न्यूज नवा दृष्टिकोन नवा विचार शहादा नगरपालिकेत जनता विकास आघाडीचे नगराध्यक्ष अभिजित पाटील यांनी आज अधिकृतपणे नगराध्यक्ष पदाचा कार्यभार स्वीकारला या निमित्तानं नगरपालिकेच्या आवारात कार्यकर्ते व समर्थकांकडून उत्साह व्यक्त करण्यात आला फटाक्यांच्या आतश बाजीत अभिजित पाटील यांचं स्वागत करण्यात आले लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून अभिजित पाटील यांच्या हाती आता शहादा नगरपालिकेच्या कारभाराची जबाबदारी आली असून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केले जातील आगामी काळात प्रशासन आणि विकास कामांवर लक्ष केंद्रित केली जाईल अशी अपेक्षा समर्थकांनी व्यक्त केली आहे जे संख्याबळ विरोधकांकडे आहे त्यांना विरोधक म्हणणार नाही खरं तर ते देखील लोकप्रतिनिधीच आहेत कारण लोकांनी निवडून दिलेला जी व्यक्ती असते तो फक्त ज्यांनी मतदान केलेला आहे यांच्यापुरतं तो मर्यादित नसतो संपूर्ण प्रभागासाठी म्हणा किंवा संपूर्ण शहरासाठीची त्यांची जबाबदारी असते त्यामुळे माझा प्रामाणिक मत असंच आहे की विकासाच्या दृष्टिकोनातनं कोणीही निवडून आलेले प्रतिनिधी विरोध करणार नाहीत जे काही मतभेद असतील ते कालांतराने हळूहळू कारण की प्रत्येक जण आपापल्या प्रवाहाच्या विकासासाठीच आपल्या समस्या मांडणार आहेत त्यामुळे त्याच्यामध्ये वेगळं काही समजण्याचं कारण नाही प्रत्येका त्यांनी अतिशय कलापूर्वक अतिशय उत्तमरित्या हा सगळं पाच वर्ष कार्यकाळ सांभाळला होता तसं काही फॉर्म्युला राहणार आहे का की विरोधकांना काही समावून घेणार आहे निश्चितपणाने मागील प पंचवार्षिकमध्ये म्हणजे दोन हजार सोळा ते एकवीसची जी आमची बॉडी होती त्याच्यामध्ये संख्याबळ काही प्रमाणामध्ये असत होतं परंतु समन्वयाची भूमिका सर्वांनीच घेतली होती त्याच्यामध्ये प्रामुख्याने मखरनभाई यांनी देखील गटनेता म्हणून अतिशय समन्वयकाची भूमिका घेतली होती नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप झाले मतभेद झाले परंतु सर्वजण अतिशय जबाबदार लोक आहेत अतिशय आपल्याला जी लोकांनी जबाबदारी सोपवली आहे ही जाणीव असलेली लोक आहेत त्यामुळे यावेळेस देखील सर्वजण सहकार्याने समजदारीने शहादा शहराच्या विकासामध्ये आपापले योगदान देतील असा माझा ठाम विश्वास आहे काय वाटतं पाच वर्षात काय काय चॅलेंजेस वाटत शहादा शहर तसं बघायला गेलं तर विकासाच्या दृष्टिकोनात खूप मागे गेलेलं आहे प्रचंड आर्थिक उलाढाल असलेला किंवा नंदुरबार जिल्ह्याची आर्थिक राजधानी असताना देखील शहादा शहरासमोर असंख्य प्रश्न आहेत रस्त्यांचे असतील गटारींचे असतील मूलभूत सुविधांचे असतील त्यामुळे या सर्वांवर निश्चितपणाने आम्हाला काम करावं लागणार आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शारदा शहराची किंवा शारदा नगरपालिकेची आर्थिक परिस्थिती सध्या अतिशय बिकट अवस्थेची आहे त्यामुळे निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये हे सर्वात मोठं चॅलेंज शादा नगरपालिकेमध्ये असणार आहे की विकास कामांसाठी निधी कसा उपलब्ध करून घ्यायचा किंवा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लोकांचे काम कशी होते त्याच्यासाठी सगळी कसरत असणार आहे जनता विकास आघाडी राज्यातले जे सत्ताधारी आहेत त्यांच्याशी जुळून घेतील कारण की पंधरा वित्त आयोगासाठी किंवा अन्य निधीसाठी पक्षाशी जनता विकास आघाडी खरं बघायला गेलं तर सर्वच राजकीय विचारधारेच्या लोकांचे मनात किंवा वेगवेगळ्या मतांच्या लोकांचा आवाज म्हणून एकत्र आणलेला हा प्रयोग होता कुठलाही राजकीय पक्ष असेल तसं बघायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडीपेक्षा महायुतीतील घटक पक्षांमध्येच सर्वात जास्त निवडणुका लढल्या गेल्या त्यामुळे तसं बघायला गेलं तर मुख्यमंत्री जरी भारतीय जनता पक्षाचे असले तरी नगरविकास खातं हे शिवसेनेकडे आहे अर्थ खाता आहे राष्ट्रवादी पक्षाकडे आहे आदरणीय अजितदादांकडे त्यामुळे या सर्वांशी समन्वय साधूनच शादा शहराचा विकास करावा लागणार आहे त्यामुळे सत्तेमध्ये जरी पक्ष जनता विकास आघाडी अपक्ष म्हणून पाहण्यात जरी असलं तरी, तरी सत्तेतील तर सर्व लोकांशी अतिशय चांगले दिवाळ्याचे संबंध असल्यामुळे विकास करण्यासाठी निधी आणण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही असा माझा ठाम विश्वास आहे दादा आपण मागच्या जिल्हा परिषद सभापती नंतर आपण शहादा शहराच्या विकासाकडे मागणी मागील गेल्या कित्येक वर्षापासून झटत आहात सर्वप्रथम यामध्ये महत्त्वाचा विषय असाच आहे की विकासाच्या दृष्टिकोनात सगळेच जण काम करणार आहेत परंतु भारतीय जनता पक्षाचे वीस नगरसेवक निवडून आलेले आहेत बहुमत त्यांच्याकडे आहे त्यामुळे ज्या समित्या असतील यांच्यासह गठन झाल्यानंतर सर्वांमध्ये समन्वय घडवून आणणं हा पहिला आमच्या समोर विषय असणार आहे एकदा समन्वय झाला की मग कुठल्याही प्रकारचा विकास करण्यासाठी किंवा निधी आणण्यासाठी अडचण येत नाही ठराव करण्यासाठी अडचण येत नाही असं माझं मत आहे सगळे जेवढेही लोक निवडून आले आहेत अतिशय जबाबदार लोक आहेत जनतेच्या प्रश्नाने त्यांना जाणीव आहे त्यामुळे जेही लोक आपापल्या संवेदन समित्या या सगळ्या विरोधी गटाकडे असणार आहेत त्यामुळे त्यांची देखील जबाबदारी तेवढीच असणार आहे त्यामुळे सगळेजण खेळमेळच्या वातावरणात सोबत काम करतील असा माझा ठाम विश्वास आहे